दूध वाढलं तर नोकरीवाल्याची बायको म्हणती दूध प्यावा का नाही? तो नवरा कधी दूध पितो का बाई? तो नवरा जे पितो ते 72 रुपये पावशेर आहे. ते उलट सुट्टी असल्यावर फ्रीजमध्ये आणून ठेवतोय तो रविवारी. एक परवडत नाही. हो, दूधवाला अर्धा तास बोंबलतोय गल्लीनं, दूध घ्या दूध घ्या, कुणी घेईन दूध घेईन कोणी. आणि दारूवाल्याला उठवाय जात्या, झोपतो कवर. अरे मला लघवी होईना वरून वतल्या, म्हणून तर आता 8चं टायमिंग केलंय. आता 5-6 दिवसापासून 8 वाजता झोपन. अर्धा लिटर दूध घेते तर नोकरीवाल्याची बायको 3 वेळा विचारिते दुधावाल्याला, पाणी नाही ना, पाणी नाही ना, पाणी नाही ना. आणि नवरा जेवाय बसला ना, पाणी नेऊन देते, पाणी टाका, पाणी टाका, अजून टाका, जास्त टाका, नाही तर तुम्ही अखेरात मला आणि पप्याला त्रास द्याल, टाका पाणी जास्त. दुधात पाणी नको म्हणतील, त्याला टाकून प्या म्हणतील. हो, चांगलं ऐकायला कुठं मिळत नाही, फक्त कीर्तनात मिळतंय. तेवढी जागा चांगली राहिली. मी बोलायचं तुम्ही बोलायचं, दोघांनी मिळून करायचे कीर्तन. अभंगाला झाली सुरुवात आणि कीर्तनाला चिंता बिंता करायला काय राहिलं आणि काय करायचं चिंता करून? एक वाक्य ध्यानात ठेवा, हा म्हणा नाही तर नाही म्हणा. आपल्या कीर्तनाला बोलावं लागतं ते, भामटेवानी जमनसर नाही, भामटेवानी कीर्तन ऐकायचं नाही. पटलं तर हा, नाही तर नाही. भामटेवानी ऐकायची ती सभा, कारण सभेला सगळे भामटेच राहते ना. सभेला काय, सभा म्हणजे काय माहिती का? जुन्यांनी नव्यांना नाव ठेवणे, नव्यांनी जुन्यांना नाव ठेवणे, आणि येड्यांनी 200 रुपये रोजानं ऐकले. वा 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 वा, वाजवा टाळ्या आणि शिजवा नळ्या. सभा सभा म्हणजे नवीन काय राहते ते, फक्त यांना जमलं नाही ते यांनी म्हणायचं आणि यांना जमलं नाही ते बरं. आपण काय म्हणायचं माहिती का? काही म्हणा, 200 द्या. काय नाही, काय ऐकायचं नाही. ह्या जगात फक्त एकच खरं आहे, देव आणि देव, देव आणि देव, देव आणि देवच, बस. बाकी परपंच कसाही करा, संसार कसा करा, एक वाक्य सांगा, अंतिम सत्य भगवंत आहे. अंतिम, जोपर्यंत घमेंड आहे तोपर्यंत सगळं सत्य आहे, पण घमेंड कमी होईल, शरीर थकेल, तेव्हा देव सत्य आहे. हा खिसा गरम आहे तवर डॉक्टर सत्य आहे. गुणाला कधी ध्यानात ठेवा, जी गोष्ट सत्य आहे ती देवच आहे, बाकी काय नाही. तुम्ही अपेक्षा कराल ते तुम्हाला मिळेल, पण कधी तुम्ही देवा ते भजाल, देव तुम्हा तुष्टवेल आणि परस्पर घडेल प्रीती जेथ आज्ञापक व्हाल, वाचा सिद्धी पावाल. तुमच्या सगळ्या गोष्टी मनासारख्या घडतील, पण काही ध्यानात ठेवा, माझा संसार माझ्या मनासारखा व्हावा ही अपेक्षा कधी करू नका. नाही नाही, तो कुणाच्या हातात आहे?
देवाच्या हातात. प्रयत्न करणं आपल्या हातात आहे, पण यश किंवा अपयश. पखवाद्याने माझा मुलगा पखवाद्या व्हावा हा विचार अजिबात करायचा नाही. नाही, तो येडा होऊ शकतो आणि जवळजवळ येडेच आहेत. हा. कीर्तनकाराने माझा पोऱ्या कीर्तनकार होईल हे डोक्यात आणायचं नाही, तो बँडचा मालक होऊ शकतो. असं नाही जमायचं, ते कुणाला जमणार नाही. एक वाक्य सांग, हा विनोद नाही. ज्याच्या त्याच्या टॅलंटशी, ज्याची त्याच्या बुद्धीवर अवलंबून आहे आणि ज्याचं त्याचं प्रारब्ध आहे. ज्या बिचारीचं भांडे घासण्यामध्ये आयुष्य गेलं तिची मुलगी कधी कधी कलेक्टर होऊ शकते. हा. एखाद्या गरीब मुलीचं आईचं आयुष्य दुसऱ्याच्या घरचे भांडे घासण्यात गेलं, पण ती पोरगी MPSC देऊन तहसीलदार होऊ शकते किंवा तिचा मुलगा चॅम्पियन होऊ शकतो. असं कोणाचंही होत नाही. कोणी उठायचं आणि माझ्या पोरांना डॉक्टर झालं. डॉक्टर लोकांचा आणि शिक्षक लोकांचा असा भ्रम आहे का माझ्याच पोरानं शिक्षक व्हावा. डोक्यातून काढून टाका. त्याला मार्क नाही आणि काय करतो घेऊन 58% मार्क पडले, टोन गेला 12वी सायन्सला आणि तोचा बाप म्हणला मेडिकलला घालू, त्याची लेवल आर्टची सुद्धा नाही, ते आर्टला घाल, गणपती बुडवाय काम येईल. काय करायचं त्याचं? पण डॉक्टर म्हणले वय केलं ते डॉक्टर येडच ना, ते टॅलंट कुठे टाकला दवाखाना, पेशंट गेलं का लगेच टानास केस झोपा, डोळे दाखवा, नाक दाखवा, कान दाखवा, पालते व्हा, उताने व्हा, सरळ व्हा, माया का पहा काय होतं तुम्हाला? मग एवढा टाइम काय व्यायाम चालू होता का काय होतं? म्हणजे काय उलटा पालटा करू करू घेतला आणि काय होतं ते? हां, आणि लगेच कागद आणि पेन, सकाळी 3 घ्या, संध्याकाळी 3 घ्या, परादिवशी परत या, चालू स्लॅब टाकून घ्यायचा. हे मिळालं तसंच. हो, एका डॉक्टरकडे पेशंट गेलं, डॉक्टर म्हणला डॉक्टर साहेब मला एकाची 2 माणसं दिसतात हो. डॉक्टर म्हणले का आडवा, पण तुम्ही चौघं का आले? याला 4 दिसत होते, काय करतात? अहो, शिळीला बकरू झालं तर फायद्याचं आहे, कोंबडीला पिलू झालं तर फायद्याचं आहे, कुत्रीला पिलू झालं तर फायद्याचं आहे, मांजरीला पिलू झालं तर फायद्याचं आहे, गाईला वासरू झालं तर फायद्याचं आहे, इच्छाला पिलू होऊन काय फायदा? इच्छाला पिलू झालं एक खटी 1000 नुसता ठणका, मग आता काय करीन ते? गाईला वासरू झालं तरी निदान शेतीला काम येईल, मांजरीला पिलू झालं तर घर राखील, कुत्रीला पिलू झालं तर घराचं सांभाळ करील, कोंबडीला पिलू झालं तर जावयाचं काम होईल, शिळीला बकरू झालं तर म्हसोबाला काम होईल. इचाला पिलं झाली अख्ख्या कॉलनीत ठणका, चावला त्याला ठणका, रक्त पियाचं नाही पण बॉम्बला लावायचं. मग काही माणसं असेच आवला तिचे, चांगलं करायचं नाही बोंग्या.
बिघडून द्यायचं फक्त. चला, चिंता बिंता करायची नाही. तुम्ही बोलायचं आणि मी बोलायचं, दोघांनी मिळून करायचं कीर्तन. अभंगाला झाली सुरुवात. तिसरा मुद्दा, आज गायक वादक गुणीजन मंडपवाले माईक सिस्टीमवाले कीर्तनाला बसलेले महिला पुरुषांच्या सगळ्यांच्या वतीनं अखंड नाम सप्त्यातल्या शेवटच्या कालाच्या कीर्तनाला सुरुवात. त्याच्या अगोदर एक वाक्य, एक वाक्य. अनेक जंगलात प्राणी आहेत, सगळेच हरणांचे कळप आहेत, पण सगळ्या हरणांच्या नाभीत कस्तुरी नाही. सगळे हत्तींचे कळप आहेत, पण सगळे हत्तींच्या मस्तकात मोती नाही. सगळे गायांचे कळप आहेत, पण सगळ्या कपिला नाहीत. आणि सगळ्या गाया कपिला आहेत, पण सगळ्या कामधेनू नाहीत. सगळी जंगलात झाडं आहेत, पण कल्पतरू नाहीत. अनेक माणसं झाली, पण भाऊंसारखी नाहीत. आता साधू बिधू हे आता आता ते झाकली 1.25 लाखाची झालं ते झालं. आणि हे माणसं एकदाच होतात. हरिबाबा सारखा, हरिभाऊ महाराजांसारखा विद्वान माणूस पुन्हा होणे नाही. लोक उद्या तसे कपडे घालतील, तसा गंध लावतील, तसा फेटा बांधतील, त्यांच्या नावावर जगतील, तो भाग वेगळा, पण ते एकदाच. पुन्हा असं देव कोण नाही द्यायला मोकळा नाही. किती भाषण करणारे झाले माईक तुटस्तवर. स्वर्गीय श्री बाळासाहेब ठाकरेनंतर भाषणाची लकब कोणाला नाही. ते असं कोणी उठणं हे ते बापाच पेंड आहे का? तशी कपडे घालाल तुम्ही पागल म्हणून, पागल म्हणून, पण ते जमणार नाही. ते किती वेळा होतं? एकदा. ते असं बोगसगिरी चालत नाही. एकदा ते एकदा. इंदुरीकर एकदाच, पुन्हा चान्स नाही, पुन्हा नाही. हा, काय अजून 10-5 वर्ष राहिले असतील तेवढे, पण एकदाच, पुन्हा नाही. हा, या ते असं चालत नाही महाराज देवा. तुम्ही साधी गोष्ट ध्यानात ठेवा. रामाच्याच अवतारात रामाला सगळी कर्म करता आली असती, कृष्ण अवतार घ्यायची काय गरज होती? रामाचं येणं जर रावणाला मारण्यासाठी होतं आणि पुन्हा रामाचंच येणं जर कंसाला मारण्यासाठी होतं, तर एकाच अवतारात दोन्ही मारले असते ना. रामाचं येणं करण्यासाठी मारण्यासाठी होतं, रावण मारायचा म्हणून रामाला येणं होतं, आणि इकडं कृष्णाला येणं कशासाठी होतं? कंसाला. आणि दोघी रामच रामच कृष्ण होता ना, मग एकाच अवतारात दोन कामं केली असती ना. तसं नाही जमत ते. ज्या ज्या अवतारात ज्यानं त्यानं जे काम ज्याच्या ते कोण करून घ्यायचं असतं. हरिभाऊ साहेब महाराजांसारखा माणूस पुन्हा नाही. हा, उद्या कोणी काही म्हणाल त्याला काय किंमत आहे? काही लोक आता म्हणे हे मला बायकोच करायची नाही. हा पागलपणा आहे. बायको नसणारी माणसं संन्यासी असतात हे तुम्हाला सांगितलं कोणी? काही आपल्या व्याख्या वाचवायच्या कुणी इकडून नाही बी. अहो, ज्याला बायका पोर आहे तो खरा संन्यासी. तुम्ही उरफाट्या पोथ्या वाचित नका जाऊ. ओवी पहा किती सुंदर आहे. मी आणि माझे विसरले जयाचे अंतकरण, तो संन्यासी जाण पार्था निरंतर. ज्याचा मी जाईल आणि माझं जाईल तो संन्यासी. ज्या घरात, शब्द लिहून ठेवा, ज्या घरात हसू आहे ते घर स्वर्ग आहे. ज्या घरात समाधान आहे ते घर वैकुंठ आहे. आणि ज्या घरात मांसाहार आणि भांडण आहे ते घर नरक आहे. वर जायची काय गरज आहे?